नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली मनपा भरती संदर्भात जी न्यू अपडेट आलेली आहे. एक्झाम टाइम टेबल तुमचा डिक्लेअर झालेला आहे. नेमकी एक्झाम कधी असणार आहे? बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत होत्या की सर एक्झाम कधी होणार आहे, त्या संदर्भात अपडेट सांगा. तर ती अपडेट आलेली आहे, नोटिफिकेशन डिक्लेअर झालेलं आहे. त्याविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि तुमच्याकरिता एक ऑफर आहे, कल्याण डोंबिवली मनपा भरतीमध्ये जेवढे काही पद आहेत, जसं की जीएनएम, स्टाफ नर्स, उद्यान निरीक्षक असेल, उद्यान सहाय्यक, उद्यान अधीक्षक, औषध निर्माण अधिकारी, लिपिक टंकलेखक किंवा आहार तंत्रज्ञ, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयामध्ये ऑफर आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. याची व्हॅलिडिटी एक्झाम होईपर्यंत राहणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला ऍपमध्ये मोफत दिले जाणार आहेत. त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. ही तांत्रिक विषयासहित batch, fast track revision batch उद्यापासून स्टार्ट होत आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि या बॅचचा लाभ घ्यायचा आहे. सातशे नव्याण्णव रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत. ओके, आता वेळ न लावता जे सूचना पत्रक आलेलं आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. बघा, पहिल्यांदा या महानगरपालिकेने पोस्टपोन केली होती डेट फॉर्म भरण्याची, पंधरा जुलै शेवटची डेट होती. या कालावधीमध्ये मागविण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर, नऊ दहा अकरा बारा, चार दिवसामध्ये चारशे नव्वद किती पदाकरिता ही परीक्षा आहे? चारशे नव्वद पदे हो पदाकरिता नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक, परीक्षा केंद्र कोणता आहे तुमचं, प्रवेशपत्र कधी येणार आहे इत्यादी बाबत सविस्तर माहिती लवकरच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या संदर्भात फॉर्म भरलेल्या उमेदवारांनी वेळोवेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या W W K D M C dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी असे आवाहन परीक्षार्थींना करण्यात येत आहे. मी परत एकदा डेट सांगतोय, नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर ओके, नऊ ते बारा सप्टेंबर या दरम्यान तुमच्या तीन शिफ्टमध्ये, ओके, डिटेल टाइम टेबल थोड्या दिवसानंतर येणार आहे, चार पाच दिवसानंतर. तर तीन शिफ्टमध्ये परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर या परीक्षेचा राहिलेल्या टप्प्यामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये एक रिव्हिजन स्वरूपामध्ये तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तीन ते चार महिन्यामध्ये तो फक्त रिवाइज होणे करण्या होण्या करण्याकरिता आपल्याला सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण fast track revision batch Kalyan Dombivli महानगरपालिकेकरिता वेगवेगळ्या पदाकरिता देत आहोत. तर या बॅच मध्ये तांत्रिक विषयासहित सर्व शिकवलं जाणार आहे. जसं रेग्युलरमध्ये तुम्हाला नोट्स आपण प्रोव्हाइड केल्या, त्याच्या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये ई बुकमध्ये टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. अ, सर्व विषयाचे recorded lecture, demo paper, day marathon lecture या ठिकाणी अरेंज केले जाणार आहे. त्या सर्व गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल सातशे नव्याण्णव रुपयाचा तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि शेवटचे दिवस आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे, जे नोट्स काढलेल्या आहेत त्या जास्तीत जास्त रिवाइज करा. हायलायटरने हायलाइट करायचं आहे. आता पूर्ण पहिल्या पेज पासून शेवटच्या पेज पर्यंत पुस्तक वाचत बसायचं नाहीये. ओके, ज्या नोट्स काढलेल्या आहेत किंवा ज्या बॅच मध्ये विद्यार्थी होते त्यांना मी ज्या प्रिंट नोट्स दिलेल्या आहेत नोट डाऊन करून घ्यायला, त्यांनी तोच फक्त अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचा अगदी दहा ते पंधरा मार्काकरिता फायदा होणार आहे. तर त्वरा करा, या ऑफरचा लाभ घ्या. ओके, आणि तुम्हाला एक्झाम करिता ऑल the best. सविस्तर ज्यावेळेस वेळापत्रक येईल त्यावेळेस नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट सांगितलं जाणार आहे. Okay, thank you.